कन्स्ट्रक्शन किंवा जॉमेट्री रिलेटेड जे क्वेश्चन्स असतील ते बघूया. आता आपला हा टॉपिक झाला की झालंय मे बी सगळं, I hope सगळे मग आपले कव्हर झाले चॅप्टर. अंकगणितीय श्रेणी जे आहे, अरिथमॅटिक प्रोग्रेशन.
आवाजच नाही मॅडम. मॅडम.
हो, एक मिनिट सर, काय झालं काय माहिती, एकच मिनिट.
हॅलो.
हा, एक मिनिट सर. हा, बोला ना. ओके, अंकगणितीय, हा बोला ना.
कंटिन्यू कंटिन्यू करा.
आवाज येत होतो मॅम, आता येतोय.
हा, ते काहीतरी झालं होतं फंक्शन मध्ये, दुसरीकडेच गेलते, पण आता झाले व्यवस्थित. ओके, अंकगणितीय श्रेणी मीन्स what? Arithmetic progression. आता अरिथमॅटिक प्रोग्रेशन चे सम्स तुम्हाला पेपर 1 ला आणि पेपर 2 ला पण आहेत. आपण आधी सगळे जे तुम्ही म्हणताय की जॉमेट्रीचे कन्स्ट्रक्शन घ्या, जे जे पेपर 1 ला पण येणार आहे, जे जे पेपर 2 ला पण, असे जे जे ज्याच्यामध्ये क्वेश्चन्स विचारणार आहे ते ते टॉपिक आधी कव्हर करू. जॉमेट्रीचे पण क्वेश्चन तसेच आहेत, दोन्ही पण चॅप्टर दोन्ही पण पेपरमध्ये आहेत, तर ते पण आपण हे झाला चॅप्टर की आपण ते लगेच करूया. तुमचे 4-5 दिवस मग रिव्हिजनच घेऊया आपण सगळी मॅथ्स वरती. आणि सायन्सचे पॉईंट फक्त हायलाइटेड सांगेन की बाबा ह्याच्यात एवढं असं असं आहे, असं असं काय विचारलं जाईल असं. ओके, मग ते मॅथ सायन्सचं थोडंसं वरवरती होईल, पण मॅथ्सचं आपण परत रिवाइज करूया की कोणते क्वेश्चन आले, किती वेळा आलेत, काय आलेत, जे पहिल्यापासून झाले ते. ओके ओके, 4-5 दिवस लेक्चर आहेत. संडेपर्यंत आपण हे करून घेऊया व्यवस्थित. 23 तारखेला पेपर आहे ना तुमचा, का 22 तारखेला आहे?
23 ला आहे.
22 ला एंड अभ्यास करायचा.
काय?
23 ला पेपर आहे मॅम.
23 23.
आहे ना, मग आपलं 16ला रविवारी मी पूर्ण संपवून टाकेन. वाटलंच तर एक्स्ट्रा 2 लेक्चर लागले तर तुम्ही अबिलिटी ठेवा की तेवढा वेळ बसूया म्हणून. जर 1.5 तास सकाळी घेतलं तर 1.5 तास संध्याकाळी घेईल, असं मॅनेजमेंट होईल तसं. फक्त तुम्ही तयारी ठेवा, म्हणजे रविवारी सगळं झाले की मग आपण रिव्हिजन फक्त रिवाइज करायला टाइम देऊया. ओके.
Okay ma'am.
Madam हो.
आता अरिथमॅटिक प्रोग्रेशन मी आधी समजून सांगते, जर डाऊट असतील तर शेवटी शेवटी विचारूया, कारण मग डिस्कशन मध्ये आपला खूप वेळ जातो. ओके, आता अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे काय बघा, जर संख्या चढत्या उतरत्या क्रमाने आपण मांडली आहे एखादी आणि त्याचा फरक एक समान किंवा सारखा असतो, त्याला आपण अंकगणितीय श्रेणी म्हणतो. फॉर एक्झाम्पल बघा, फॉर एक्झाम्पल बघा, 6, 12, 18, 24, 30, 36. हे काय आहे? सहा सहा सहाचा डिफरन्स असलेले टर्म्स आहेत,
सहाच्या आहेत.
बरोबर ना? म्हणजे सहाचा चढता क्रम असं म्हणू शकतो आपण, आहे की नाही? सहा सहाचे डिफरन्स असलेल्या आपल्याला सिरीज दिलेली.
सहाच्या पटीत.
ओके, अशी सिरीज म्हणजे इथं सहाची आहे, तिथं तुम्हाला कोणती पण सिरीज असेल किंवा अरिथमॅटिक अंकगणितीय श्रेणी म्हणजे काय, जिथं आपल्याला सेम सारखा फरक असेल उतरत्या क्रमाचा पण आणि चढत्या क्रमाचा पण, दोन अंकाच्या मध्ये, प्रत्येकी दोन अंकाच्या मध्ये सारखा फरक पाहिजे. 3, 4, 5 किती पण फरक असू द्या, किती पण संख्येची सिरीज असू द्या. आता मी सहाचं छोटं एक्झाम्पल सांगितलं, मोठी असली तरी पण फरक फक्त सगळ्यांमध्ये काय असला पाहिजे? सेम असला पाहिजे. जर फरक सगळ्यांमध्ये सेम आहे, सारखा आहे, तर आपण त्याला काय म्हणणार आहे? अंकगणितीय श्रेणी किंवा अरिथमॅटिक प्रोग्रेशन. ते चढत्या क्रमात असू शकतं, असे डिसेंडिंग ऑर्डरनी पण असू शकतं उतरत्या क्रमात, आणि असेंडिंग ऑर्डरनी सुद्धा असू शकतं चढत्या क्रमाने. ओके, समजलं का अंकगणित म्हणजे कशाला म्हणायचं किंवा श्रेणी काय आहे? हे फक्त कन्सेप्ट झाले, अजून त्याचे फॉर्म्युले बघणार आहे, त्याच्याशी रिलेटेड गणित आपण बघणार आहे. हे झालेली आहे त्याची कन्सेप्ट. आता उतरत्या क्रमाने पण बघूया एखादी. 130, 125, 120, 115, 110, 105. हे काय होते? 130 कमी झाले की नाही?
उत्तर पाच.
पाचनी कमी झाले, परत पाचनी कमी झाले, म्हणजे ह्यांचा डिफरन्स काय आहे?
-5.
-5, बरोबर ना? -5, -5. म्हणजे चढता क्रम उतरता क्रम असला तरी हे काय आलं पाहिजे? सेम आलं पाहिजे. मधला डिफरन्स जो आहे तो सेम आला पाहिजे. आणि चढत्या क्रमात सुद्धा सेम आलं पाहिजे, उतरत्या क्रमात सुद्धा सेम आलेलं पाहिजे. समजलं का? जर हा डिफरन्स जर प्रत्येकी सेम असेल, दोन जे आपल्याकडे नंबर्स आहेत त्याच्यामधला डिफरन्स सगळ्यांचा सेम असेल सिरीज मधला, तर त्याला आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशन किंवा अंकगणितीय श्रेणी असं म्हणणार आहे. हे झाली त्याची कन्सेप्ट. आता बघा, आता जे हे तुम्हाला फक्त ह्या दोनच कन्सेप्ट तुम्हाला एक्झाम मध्ये आहेत की अंकगणित मधल्या. दुसरा एक असतं हे हे अल्जेब्रिक झाले अरिथमॅटिकचं, आणि जॉमेट्रिक प्रोग्रेशन सुद्धा असतं, बट ते तुम्हाला तुमच्या सिलेबस मध्ये नाहीये. ओके, मग हे दोन वरतीच फोकस करायचंय आपल्याला. काय आहे की बाबा चढत्या क्रमाने प्लस मध्ये, म्हणजे चढत्या क्रमाने सेम नंबर हवाय, उतरत्या क्रमाने सेम, एवढंच असणार आहे. ओके, इथपर्यंत कन्सेप्ट कळली? अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे काय नक्की हे कळलं?
हो मॅडम, समजलं.
आता बघा, ह्याचे ना फॉर्म्युले आहेत. हे फॉर्म्युले फक्त एकदा तुम्हाला लर्न झाले पाहिजे किंवा गणित सोडवल्यानंतर प्रॅक्टिस होऊन जाते त्याची हळूहळू. पहिल्यांदा बघा, सामान्य रूप म्हणजे स्टँडर्ड फॉर्म आहे ना, ते सांगते तुम्हाला. दिसतंय ना व्यवस्थित?
हो मॅडम, दिसतंय.
Standard form. आता बघा, स्टँडर्ड फॉर्म कशाला म्हणायचं? चढता क्रम जो असतो तो असाच असतो ना, A plus D, A plus 2D, A plus 3D, A plus 4D आणि सो ऑन. कुठपर्यंत असणार? सो ऑन कुठपर्यंत जाणार आहे? A plus N minus 1 D. Okay, म्हणजेच ह्या जर मी टर्म मध्ये लिहायचं ठरवलं तर असं येणार आहे T1, T2, T3, T4, T5 आणि कुठपर्यंत ती टर्म असणार आहे? TN पर्यंत. म्हणजे ती पुढे वाढत जाणार आहे. हे झालं त्याचं स्टँडर्ड रूप म्हणजे स्टँडर्ड फॉर्म. ओके, आता ह्याच्यामध्ये पहिलं पद कोणतं, त्याला काय म्हणायचं हे मी सांगते. आता इथं फर्स्ट टर्म किंवा पहिलं पद जे आहे ते काय आहे? ए आहे. काय आहे पहिलं पद? ए आहे. आणि त्याच्यामधला साधारण फरक, त्याच्यामधला साधारण फरक जो आहे म्हणजे साधारण फरक म्हणजेच कॉमन डिफरन्स जो आहे तो आहे D is equals to T2 minus T1. म्हणजे आपण इथे डिफरन्स काढतोय बघा, 12तून 6 गेले 6 आले, 18तून 12 गेले 6 आले, है की नाही? म्हणजे कॉमन डिफरन्स काय आहे? म्हणजे मधली जी संख्या आहे ती कॉमन डिफरन्स आहे. दोन संख्यांमधली मधली जी संख्या आहे त्याला काय म्हणणार आहे आपण? कॉमन डिफरन्स. बरोबर कळलं का? कॉमन म्हणजे साधारण फरक कळला का कशाला म्हणणार आहे? डी बरोबर T2 minus T1. आता बघा, एनवे पद, एनवे पद किंवा एन टर्म, एन टर्म कोणती आहे ह्याच्यामध्ये? जी शेवटी दिलेली असते, म्हणजे TN is equal to हा पण फॉर्म्युला आहे A plus N minus 1 D. हा आहे एन टर्मचा फॉर्म्युला. शक्यतो ह्याच फॉर्म्युल्यावरती तुम्हाला जास्त गणित विचारतात, एन टर्म शोधा, एन टर्म कोणती, ह्याच्यावरती. अजून एक आहे, अजून एक आहे एन पदांची बेरीज.
एन पदांची बेरीज म्हणजे sum of n term. Sum of n term म्हणजे किती पद दिलेली आहेत आपल्याला एक्झाम्पल मध्ये. आता ही जी पदं आहेत त्या सगळ्यांची बेरीज कशी काढायची ते. आता सगळ्यांची बेरीज म्हणजे काय आहे? SN बरोबर फॉर्म्युला आहे त्याचा, इथं लिहिते म्हणजे खाली जागा नाहीये. SN बरोबर काय आहे त्याचा formula? N divided by 2 in bracket 2a plus n minus 1 into d. हा झाला त्याचा फॉर्म्युला. आणि तोच फॉर्म्युला सोप्या ह्याच्यामध्ये a plus L divided by 2 into n. A म्हणजे काय आहे? पहिलं पद आहे. ए म्हणजे काय आहे? पहिलं पद आहे. एल म्हणजे काय आहे? शेवटचं पद आहे. शेवटचं पद म्हणजे लास्ट टर्म आणि ही आहे फर्स्ट टर्म. हे डिवायडेड बाय 2 आणि मल्टिप्लाय बाय एन म्हणजे आपल्याला कितवं टर्म पाहिजे, म्हणजे एन एन्थ म्हणजे कितवं पद हे आहे एन. ओके, आता हे झालेले आहेत फॉर्म्युले किंवा हे झालेले आहेत बेसिक कन्सेप्ट. बघा परत एकदा बघा सगळ्यांनी काय सांगितलेलं आहे मी. सामान्य रूप जर स्टँडर्ड फॉर्म बघितला आपण तर तो कसा असणार आहे? A, A plus D, A plus 2D, A plus 3D, A plus 4D आणि ते कुठपर्यंत जाणार आहे? A plus n minus 1 D इथपर्यंत ते जाणार आहे. बट त्याला जर आपण T1 T2 च्या फॉर्म मध्ये घेतलं तर T1 T2 T3 T4 T5 हे सो ऑन कुठपर्यंत जाणार आहे? ते TN पर्यंत जाणार आहे. तर ह्याच्यातलंच पहिलं पद बघितलं तर ए आहे. साधारण फरक ह्या दोघांमधला बघितलं गणितामध्ये मगाच्या कॉमन डिफरन्स जर बघितला तर तो आहे T2 minus T1, T2 minus T1, प्रत्येकात T2 minus T1 येणार आहे. आता एनवे पद एन टर्म TN बरोबर A plus n minus 1 D. लक्षात ठेवायचे हे फॉर्म्युले. आता कसे आपण सम मध्ये वापरणार ते पण तुम्हाला सांगणार आहे. इथे बघा.
हॅलो मॅडम.
हा बोला ना.
मॅडम.
हा बोला.
ते डी कसं काय घेतलं तिथं? A plus D, A plus 2D.
हो सांगते मी तुम्हाला.
D का घेतलं तिथं?
ते आपलं स्टँडर्ड फॉर्म आहे. स्टँडर्ड फॉर्म म्हणजे युनिव्हर्सनी डिफाईन केलेला आहे. ते कसं घेतलं बघा. आता सपोज हा काय आहे? 6 आहे. मग पुढची टर्म कशी येणार आहे? कॉमन डिफरन्सनी.
दिसत नाहीये मॅडम. दिसत नाहीये.
हा मी सांगते.
दिसत नाहीये, इकडे करा.
मी लिहिलं नाहीये, मी सांगते तुम्हाला तोंडाने. एकच मिनिट बघा. ए जो आहे तो पहिली संख्या आहे.
हॅलो, ऐकताय ना मॅडम? ए जे आहे पहिली संख्या आहे, टी जो आहे तो आपला कॉमन डिफरन्स आहे, T2 minus T1.
हा, बोला ना. हो हो.
हे त्याचं स्टँडर्ड फॉर्म आहे. त्या स्टँडर्ड फॉर्म म्हणजे काय, चढत्या क्रमाने दाखवले ह्याच्यात, उतरत्या क्रमाने असले की मायनस येणार आहे. चढता क्रम म्हणजे बघा, आता इथे बघा, ते स्टँडर्ड फॉर्म कडे लक्ष देऊ नका, फक्त ते समजवण्यासाठी मी सांगितलेलं आहे तुम्हाला की तो चढता क्रम आहे. आता इथे 6, 12, 18, 24, 30, 36 हे नंबर आहेत, बरोबर ना? डी म्हणजे काय आहे, त्या दोघांमधला डिफरन्स जो आहे ना, कॉमन डिफरन्स, साधारण फरक, त्याला मी डी बोललेला आहे.
हा हा हा.
आणि T1 T2 ह्या संज्ञा मी कशाला लिहिल्यात?
हा हा.
हा T1 आहे, हा T2, हा T2 आहे, हा T3 आहे, T4 आहे, अशा ह्या संज्ञा ह्याला दिलेल्या आहेत की तुम्हाला एक्झाम्पल कोणतं पण आलं सॉल्व्ह करण्यासाठी. हे स्टँडर्ड फॉर्म म्हणजे युनिव्हर्सने डिफाईन केलेलं आहे की आता ते प्रत्येक वेळेस नंबर लिहून नाही ना दाखवणार, ते काय करणार, तुम्हाला डिरेक्टली असं फॉर्म देणार एक स्टँडर्ड, त्याच्यावरती तुम्हाला एक्सप्लेनेशन म्हणून T1, T2, T3 त्यांनी नावं दिलेत त्याला ह्या नंबरिंगला, 6, 12 असं असं समजून घ्या. आणि मग त्याच्यावरती मी तुम्हाला एक्सप्लेनेशन दिले. आता जसं जसं आपण गणित सोडवू ना तसं तसं तुम्हाला कळेल. एकदम सोपं गणित घेते आधी, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की म्हणजे काय आहे नक्की ते. आता बघा, पहिलं गणित आहे माझ्याकडे 14, 18, 14, 18, 22 आणि 26 हे कुठपर्यंत आहे नाही सांगितले. 14, 18, 22, 26 मधील हे जे दिलेले आहे त्याच्यामधील दहावे पद,
चारचा फरक आहे ना.
दहावे पद कोणते असं मला विचारलंय. किंवा गणितामध्ये सिंपल आहे की 14, 18, 22, 26 यामधील दहावे पद कोणते. आता दहावे पद म्हणजे काय आहे? दहावे पद. आता मी तुम्हाला इथं फॉर्म्युला दिलाय, एनवे पद आहे का नाही? म्हणजेच काय, एनवे पद म्हणजे एन म्हणजे काय असणार आहे तिथं 10, 11, 12 किती पण तुम्हाला नंबर्स देतील आहे का नाही? तो फॉर्म्युला आपल्याला इथं यूज करायचा. कोणता फॉर्म्युला यूज करायचा आहे? T N is equals to A plus N minus 1 into D. आता मला सांगा, ए म्हणजे पहिलं टर्म असती, पहिलं पद असतं, मग ए किती आहे? 14 अधिक ब्रॅकेटमध्ये एन काय आहे?
10. 10.
एन म्हणजे
10.
एन म्हणजे जे हे दिले की नाही दहावं, जे 10 दिलेत का नाही ते काय आहे? एन आहे. म्हणजे इथं मी टी एन लिहिणार आहे ना, तिथंच मी काय लिहिणार आहे? T10. T10 म्हणजे एन माझं 10 आहे, कारण त्यांनी मला दहावं पद विचारलंय, बरोबर ना? म्हणून इथं मी काय करणार, 10 वजा 1 आणि डी. डी काय?